गुड शेफर्ड कॉन्व्हेंट शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन जल्लोषात साजरे. कर्जत गुंडगे येथील गुड शेफर्ड कॉन्व्हेंट शाळेचे 13 व 14 डिसेंबर रोजी 2 दिवसीय नववे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले.
Let's welcome them with a resounding applause.
या स्नेहसंमेलनामधून विद्यार्थ्यांना मूल्याची जाणीव निर्माण करून देण्यासाठी विविध विषयांवर नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. 2 दिवसांच्या या कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी प्री प्रायमरी ते तिसरी इयत्तेच्या विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली, तर दुसऱ्या दिवशी इयत्ता चौथी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी नृत्यांच्या माध्यमातून विविध सामाजिक विषयांना हात घालण्यामुळे उपस्थित मान्यवर तसेच पालकांची मने जिंकली. या सामाजिक विषयांमध्ये प्रामुख्याने भारतीय शेतकरी, सैनिकांचा आदर, राष्ट्रीय एकात्मता, प्रदूषण नियंत्रण, ज्येष्ठ नागरिकांची काळजी, कोलकाता येथील दुर्घटना, बदलापूरमधील मुलीवरील अन्याय तसेच सोशल मीडिया अतिवापरामुळे होणारे दुष्परिणाम या ज्वलंत विषयांचा समावेश होता. या सामाजिक विषयातून विद्यार्थ्यांनी मोठा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे भारत देशातील महान उद्योगपती व समाजसेवक स्वर्गीय रतन टाटा यांना विद्यार्थ्यांनी आपल्या कलाकृतीमधून विशेष श्रद्धांजली अर्पण करून उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आणले. हा कार्यक्रम केवळ एक स्नेहसंमेलन नव्हते, तर विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्ये रुजविण्याचा एक प्रभावी उपक्रम असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून Karjat panchayat समितीचे गट शिक्षण अधिकारी Santosh Daund, police उपनिरीक्षक सुरेश भालेराव, Father Cletus D'Souza, Father Anto Carlos, parish priest Father Kiran Ruptakke, Sau Kanchan Patil, Sister Resi, Father Joe D'Mello, Jinesh Oswal आदी मान्यवर ह्यावेळी उपस्थित होते.
Music is a moral law. It gives soul to the universe.
हा संपूर्ण कार्यक्रम गुड शेफर्ड कॉन्व्हेंट शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर अमला यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी, पालक कमिटी सदस्य यांनी अथक परिश्रम घेतले.
गुड शेफर्ड कॉन्व्हेंट स्कूल यावर्षी नववा वार्षिक स्नेहसंमेलन साजरा करत आहे. दिनांक 13 डिसेंबर व 14 डिसेंबर या 2 दिवशी हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. शाळेच्या मॅनेजर सिस्टर रेसी व मुख्याध्यापिका सिस्टर अमला यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पाडण्यात आला.
या प्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम तसेच समाजातील ज्वलंत विषयांवर आपले सादरीकरण करून हा कार्यक्रम पार पाडला. अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. फादर क्लीटस व संतोष दौंड यासारखे प्रमुख पाहुणे या कार्यक्रमाला उपस्थित होते. अशा प्रकारे अगदी उत्साहात हा कार्यक्रम पार पाडण्यात आला.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.